किधर?
Hello hello
काय?
हॅलो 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 थांबा थांबा. हॅलो हॅलो सन्माननीय सर्व आमच्या विनंतीवर मान देऊन आलेले विभागातील नागरिक, शिवसैनिक, मनन सैनिक, बंधू भगिनींनो, आम्ही आज या ठिकाणी अधिकृत प्रचाराला सुरुवात करत आहोत आणि या प्रचाराचं श्रीफळ वाढवण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाशदादा पाटील, जिल्हा संघटिका आदरणीय रंजनाताई शिंत्रे मॅडम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ते तथा नवी मुंबई शहराध्यक्ष सन्माननीय गजाननजी काळे साहेब, त्याचप्रमाणे आमचे उपजिल्हा प्रमुख इथले आमचे कॅप्टन सन्माननीय सुमित्र कडू साहेब, सर्व आमच्या महिला भगिनी, माझे सहकारी उपविभाग प्रमुख राजेंद्रजी मोकल साहेब आहेत, प्रकाश पारकर साहेब आहेत, शाखा प्रमुख जितेंद्र कोंडसकर, विनायक पोकाळे, सर्व शिवसैनिक बांधवांच्या तर्फे विभागातील नागरिकांचं.